Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथील मंडल अधिकारी लाच घेताना रंगेहात पकडला. याच मंडल अधिकाऱ्याला दुसऱ्यांदा लाच घेताना रंगेहात पकडल्याने पंढरपूर तालुक्यात चर्चा सुरू. महाराष्ट्रात महसूल विभाग भ्रष्टाचारात अव्वल. तक्रारदार यांनी शेतजमिनीचे बिनशेती करण्याकरता प्रांत कार्यालय यांच्याकडे केलेले अर्ज चौकशी करून भूसंपादन नसल्याचा अहवाल तहसील कार्यालय पंढरपूर यांना पाठवण्याकरता यातील महसूल नेमणूक मंडल अधिकारी वर्ग 3 दिलीप दिगंबर सरवदे, वय वर्षे 56, मुख्य सजा खर्डी, तालुका पंढरपूर यांनी दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी तक्रारदार यांच्याकडे यापूर्वी 5,000 रुपये स्वीकारल्याचे मान्य करून पडताळणी दरम्यान आणि 20,000 रुपये लाचेची मागणी करून 20,000 रुपये लाच रक्कम हे करत असताना लाचलुचपत अधिकारी यांनी त्याला रंगेहात पकडले आहे. यातील आरोपी क्रमांक 2 खाजगी इसम तुकाराम आसबे, वय वर्षे 45, राहणार तावशी, तालुका पंढरपूर यांनी शेतीचे पडताळणी कारवाई दरम्यान आलोसे क्रमांक 1 यांच्यासाठी 20,000 रुपये लाचेची मागणी केलेली आहे. झालेल्या पडताळणी व सापळा कारवाईवरून आलोसे सरवदे व खाजगी आसबे यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पुणे लाचलुचपत विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक अजित पाटील यांचे SB सोलापूरचे पोलीस उपअधीक्षक प्रशांत चौगुले, पोलीस निरीक्षक रवींद्र लांभाते, police Naik Santosh Narote, police constable Gajanan Kingi, police हवालदार राहुल गायकवाड यांनी केली. लोकसेवक, शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांच्या वतीने खाजगी इसम एजंट हे कोणत्याही शासकीय काम करून देण्यासाठी कायदेशीर फी व्यतिरिक्त अन्य लाचेची मागणी करीत असल्यास त्याबद्दल तात्काळ लाचलुचपत विभाग सोलापूर यांना संपर्क साधावयाचे आवाहन सोलापूर ACBचे पोलीस उपाधीक्षक प्रशांत चौगुले यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.